मला घे आणि चिखलात माखव सांग. उचलून चिखलानच फेक.
प्लेट सगळा मिक्स. काम फिट, काम फिट. <laughs> उद्याची तयारी कसा काम? काय बोलतो मा?
काही ना, आटोलीवाली पिचकारी आणले.
हा.
टकलेन घालायला पांढरं करायला अशी.
ये जोर, ये जोर, ये आना मारी, ये आना मारी. इकडं होली नाही, इकडं जुगल पोर. अरे कॅमेरा, मोबाईल बिबाईल.
Hi guys, welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube channel. तुमचं स्वागत आहे. तर गाईज, उद्या होली, आज बी होली आहे.
आज होली आहे, उद्या धुलीवंदन आहे.
हा, आज होली आहे, उद्या कलर लावायचा असं तोंडाला. आज पिशव्या भरायच्या लोकांच्या अंगावर.
हा.
आज आम्ही चालले पिचकारी आणायला. मला पिचकारी वापरू का छोट? छोटी जाऊ.
हा.
अजून छोटा होई.
हा.
तुम्ही करशील माहिती आहे का आता उद्या? मला घे आणि चिखलात माखव सांग. उचलून चिखलानच फेक.
चालेल. आपला होलीचा ब्लॉग कसा असताना माहित आहे ना?
आमचा होळीचा ब्लॉग एकदम फरक असतान. आपण स्टार्टिंगला काय करायचं माहितीये का? आपण एकदा फुगं आणलेलं आणि जमा केलेलं, एकेमेकीच्या अंग पोरं होतं, तसं करायचं का? पिशव्या भरायचे की एकेमेकीच्या अंग आणि बोलायचं, आई गाच्या मॅच फुगं होता अंगावर. तर आम्ही चाललो आता डोंबिवलीलाच ना, डोंबिवलीला पिचकारी आणायला. आमच्या ब्लॉगमध्ये तुम्ही असेच कंटिन्यू राहा. चला.
काय बोलतो मा?
काही ना, आटोलीवाली पिचकारी आणले.
हा.
टकलेन घालायला पांढरं करायला अशी.
खतरनाक आहे ना?
खतरनाक, खतरनाक.
बाकी कलर बिलर कवर आणले?
नाही, काही बघ.
बघू. अरे बाबा, जोरानं रे होली बाईची. आमच्या दरवर्षी जोरानच असतं नाही का?
दरवर्षी जोरेन जोरेन जोरेन.
मग.
असं का वाटले का?
रुपांची होली कवा शांत आहे?
मग? रोजच्या जोरेनच असतं.
रोजच्या जोरानच असतं का नाही?
मग?
मग.
चला, उद्या आम्ही मस्तपैकी होली करू.
हे अजून पिशवीन काय आणले होलीला आपण खायला?
काजू, बदाम, पिस्ता.
दाखव ना, कुठे आहेत?
बाबा बाबा बाबा, यो फ्रूट उद्याची होली जोरान ना मा. बाईचे आमचे नादत नाही ना मा. रुपान बाईचा नाद नाही केला कोणी, बनलेला को दिलो की जान. असा आहे वो तो वन मॅन, त्याचे करोड झाल्यात फॅन. चला आता ठेव, चल घरान सगळा. चला गाईस, होलीची तयारी झालेली आहे. इथंच आंबा, त्या साईडला जांभूल, पेंडा, पाटी बिटी सगळं आणल्यान. हे बघ, अजून पोरा पाटी आणतात. आमच्या पाटीलांचा पहिला मान असतो इथं. होली झाला तर पाटील पहिले हजेरी लावून. बाकी थांबा जरा, आता शांत इकडे शेन. नवनाथ पाटील शांत आहे आणि त्यांचा छोटा भाऊ राजेंद्र पाटील. मग बघा तुम्ही, भावोज्यांचा बुटा पण तो होलीन टाकतोय. नाही होत ना? राजेंद्र पाटील बरं होलीन बरं बुटा टाकते लगेच. लय डेंजर. फक्त थोडीशी जाऊ दे. हे बघ, याचा बापूस, याचा, हा, याचा बापूस. गाईस, यानी बघा शेणी आणल्यान. गाईस, शेणी घेऊन आले यो. ए, इकडे लवकर, इकडे लवकर. हाय गाईस करे लवकर, चले लवकर ये ना. चला गाईस, तर इथे आता होली पेटवणार आहे आणि संध्याकाळी दाखवीन तुम्हाला होली पेटवून. हाय गाईस, आज इथे होली आहे, बोल लवकर, बोल ना. संध्याकाळचे डीजे बीजे लावू बरं, मस्त मजा येईल. नाही बोलस का मग? उद्या ना घेणार नाही माकलीला तुला. जाऊ दे मग, उद्या जाणारच नाही तुला. <laughs> चला, मी पण चाललो गाईस आता. वडापाव आणल्या, वडापाव खाता जाऊन मस्त की दोन खाल्ल्या, अजून दोनच खाता. गाईस, तर चला, तुम्हाला सर्वांना होलीच्या खूप साऱ्या शुभेच्छा माझ्याकडून आणि रुपांशकडून. आणि दरवर्षीप्रमाणे तुम्ही तर माझे ब्लॉग बघता, धुलिवंदनचे जबरदस्त एकदम मजा येतं. आमची पोरा बघता ना तुम्ही कशी मातीन लोलतान, चिखलान लोलतान. हे गेल्या वर्षी थोडंसं दुःख निदान होतं, त्याच्या मुला कोणी नाचला नाही, काही केला नाही. पण या वर्षी बिब्यादाला सांगते दोन क्वार्टर पिणं आधीच थैमान घाल, नुसता चिखलान नाच. मग त्याचा डान्स बघशील बांगडी डेंजरस. आणि उद्याची जी तयारी केलेली आहे, तुम्हाला तयारी दाखवता उद्याची. तर चला गाईस, हे बघा, आधीच आणून ठेवल्या. हे बघा, पापलेट. हा, कोलबी, इसमें है कोलबी. और देखता है, इधर है जवला सुकट. चला, अजून याच्यामध्ये पापलेटचं डोकं. हे बघा, पापलेट का डोका, ह्याच्यात बी डोकंच आहे. सगळी तयारी करून ठेवली आम्ही, टेन्शन नाही. हे बघा, वाव, पिवली वाव नाही, गोला गोला आहे गोला.
त्या जाऊ दे, आम्ही गेलतो ना मच्छी
आणि बाकी बघा हलव्याच्या बोट्या बघा, हलवा पापलेट सगळा मिक्स. काम फिट, काम फिट. <laughs> उद्याची तयारी कसा काम. उद्याचा नक्की ब्लॉग बघा तुम्ही, जाम भारी होल आणि मजा येईल उद्याचा ब्लॉग बघायला. तर चला आता जाता मस्तपैकी आम्ही गावात होळी खेळायला. चला गाईज, जायचंय आता आपल्याला गावामध्ये होळी साजरा करायला आणि तुम्हाला दाखवीनच होळी कशी साजरा करतात. तुम्हाला सर्वांना माहिती आहे, तरी पण आपल्या ब्लॉगमध्ये दाखवायचं काम तर माझं तर आहे, कारण की आमच्या गावामध्ये होळ्या किती तुम्हाला सांगतो बघा. म्हात्रेपाड्यामध्ये, भंडारीपाड्यामध्ये दोन, इथे आमच्या मंदिराच्या जवळ तीन, त्याच्यानंतर गावामध्ये चार, हिरानगर पाच आणि तो देवार होता तिकडे एक सहा. सहा होल्या आहेत आमच्या गावात. बाकीचे उद्या ना बघा तुम्ही, आमचे ग्रुपमध्ये फक्त एकच माणूस व्हेज आहे, हो बुवा, आणि इकडेशी नॉनव्हेज खाणार, नॉनव्हेज. ए ते शर्तीनंतर बघा उद्यांचा नियोजन तर काय आहे ते एअरड्रॉप करता मी उद्यांचा कधी सांगा आधी. का म्हणजे आवरा आणले या
तावर आणले ते राख्याने पैसे भरले आणि
म्हणजे दुसरं 500 500 करलेले ते.
पैसेच नाही आले, त्याला द्यायला लागतील बरं, नाही आले त्याला कोण घेईल उद्या मला तिकडे.
म्हणजे पैसे आले का नाही?
अरे पैसे कोणी दिलेच नाही, राख्यानी खपवल्यान स्वतः, म्हणजे आल्यावर त्याला द्यायला लागतील.
असं का?
नाही आलं कोणतं. फक्त पाच सहा जणांचं आले ना आपलं.
असा विषय का? ओके, आता समजला विषय गाईस, आता विषय समजला. म्हणजे एकट्याने सगळं पैसे भरले आणि बाकी आम्ही 500 500 रुपये दिले. 4 ते 5 जणांचं 500 रुपये होईल, म्हणजे पैसे येईल ना 2,500 ते 2,000 असेल. बाकी तर देतील उद्या, असं काही नाही का कोण नाही देणार. चला आता थोडासा झोपून घेता, आराम कर. चला गाईस, तर आता हे पब्लिक चाललेली होळीवर. बाकी इकडे ना आता होळीला जायसाठी कोटर पिवून घेतात. कोटर पिला म्हणजे जावयांचं सत्यानाश. हा 500 रुपये बिंजोर. एक आवाज दे, आवाज दे बिंजोर, तू आवाज दे ना बिंजोर. हा बिंजोर. नवनाथ पाटील तुम्ही ओके झाले का ना? बाकी वहिनी कुठे आले? मराठला मंदिर. हा बाय बाय बाय. हा होलीला जा होलीला. आता जयेंद्र शेठ आमचा पलाला. काका आणि काकाला देते एक वासरू जेवणच्या. ए काकाला वासरू जेवण द्यायचा एक.
मागू नका नंतर, त्याला एक नेले अंकुल येणार.
नाही नाही नाही, जाऊ ना आता, जाऊ थांब. गेल्या वर्षी कसा लोलवलेला तसा लोलवीन तुला, मला दिला असता परत. मी काय म्हणता, वरुणला धरा ना याला, याला वरुणला, वरुणला धरा ना, धर ना याला. हा काय बोलतो पोलीसवाला? ए चला या लवकर या भैया ना धरा चला.
ए, किती फटक्यान नारळ फोरला? किती फटक्यान नारळ फोरला? तीन. एक फटक्यान ना फुटला. कसा काय? किती दिवस झाले रे तुम्ही होळी चालू केले? किती दिवस झाले होळी चालू केले? 5-6 दिवस. जास्त खोटा आला, खोटा बोलतोय हो. हा, ए, राम भारी बनलेला बाकी तू खतरनाक. तू आज बनायला पाहिजे होता काहीतरी. तू पोरीची जपतो यो. व्हिडिओ कॉल होता पोहोचा. बाकी गाईज, आमचा वरुण नवरा लवकरच कमिंग सून. मोठ्या भावाचा जमले, आता वरुण शेटचा कवा जमतं का माहिती. हा, आमचं लक्ष आहे ना. बोल ना, किती ऍड्रेस पाहिजे तुला भाई? बोल फक्त, ऍड्रेस किती पाहिजे? हा गाईज, ब्लॉगमध्ये बघून घ्या. आमच्या पोऱ्याला अजून महिना बी नाही झाला, महिना पण नाही झाला आमच्या पोऱ्याला गाडी घेतली क्रेटा. आता वाटतं लग्न झाल्यावर काहीतरी वाटतं BMW का फॉर्च्युनर घ्यायची आहे असं वाटतं मला. असं काहीतरी वाटतं, क्रेटा वाटतं मोठ्या भावातला देणार आहे आणि वाटतं फॉर्च्युनर यो ठेवणार आहे. आपल्याला किती करोड येतील ते पण सांग ना भाई. जागा किती आपली त्या बी सांगायचा का पोरीवाल्या फटक्यान पोर दिली पाहिजे, समजला ना? हा, चिंचिया कोण्या चिंचिया एक गाईचा नंबर एकच तुझी हे त्याचे. तुषार, तू का नवरा होतो मग पुरुषारचे? गाईची ये पोऱ्याला बी बघून जा भाई. इकडे टोनत दाखव भाई, लाज न ग. काही सुंदर बैलाचा मालक आहे का? सुंदर राणा छोटा कारगीर हे बैलाचा मालक आहे. हा, आता लग्न होत तिथपर्यंत शर्तीना जाणार नाही, नाही तर काला बिला परत होतं कोणी पोरी देणार नाही. इकडे यो पण याला बी लागलेला नान थोडासा शर्तींचा, पण भाई लांबच. <laughs> काय भाई, शुद्ध पण बोलायला लागला. गाईज बघा, पोरी बघायला लागला, थोडासा परिणाम झाला. म्हणजे कसं माहितीये का, ते नाव विचारताना, गाईज तुझं नाव काय? गाईज नाव काय? मग वरुण बलिराम भंडारी. मग जन्मतारीख काय? <laughs> मग 1993 का 92?
97.
गाईज 97चा. मग शाळा किती शिकले? 14वी का 15वी? हा, ग्रॅज्युएशन कंप्लीट. आणि जॉबला कुठे माहिती आहे का यो? पलावामध्ये जवळ पण त्या गाड्या असतात ना बिल्डिंगच्या खालती, अख्ख्या गाड्यांचा कॉन्ट्रॅक्ट याच्या जवळ आहे. याच्या जवळ 10 ते 12 पोरा कामाला आहेत आणि प्रत्येकाला वाटतं 20-20, 30-30 हजार पगार बी देतं. बाकी सर्व्हिस सेंटरवर यावी जाम मोठा बंगला बी बनला. रोडचे टच, रोड टच बंगला यांचा, रोड टच. गाईस बघा, पोरे आमचा लाजतं किती. अरे खरी माहिती देता आपण, खोटी थोडी देणार आहे. गाईस, सगळ्यांचं चांगला करायचा एक तशी जमून दे.
गावान आता गावानच का सांगू, बाकी वाकालच सगळी. हा कोणता चांगला तर भाव द्या. हा तुमची बी घरात पोरी आहेत, पोरा आहेत, त्याला कोणतं लग्न मोराचा काही गरज आहे? यो काला जांभूल काही झालेला आहे काही आता यो काहीच हे आमच्या गावात उपरी आलेले आहेत.
काही कामाचं नाही.
आमचा आधार कार्ड तरी आमच्या गावाचा, पण तुम्हाला दिसते का यो काला मुंगूस यो? हा काला जांभूल काली आटी दिसते की काला काला खजूर यो खरं प्यायला बी लागला. तारी पितो बोलतो तू?
तारी नाही.
मग?
बियर.
पिली?
मग?
केली की चालू?
चालू ना.
आला बापाचा तरी वला नको चालू, त्याला तर घालवला. बघू रे कुठे दारी आहे. यो काला, हे काली मुरी दिसेल की ब्लॉक मध्ये? हा हे गावान येले ना आमचे लोक पोरांना त्रास द्यायला.
तुझे नाव दाखव.
हा?
सातबारा गावाचा.
गावाचा सातबारा आमच्या नावा, तुझा काय नावावर दाखव.
तुझा दाखव पहिले सातबारा.
हा? अरे
मैदान पडले अख्खा तिकडे.
रामदास कसा मैदान दाखवत तिथं, रामदास का तिथं चालीन तो यो ना मोठपणा करतो यो काला मुंगूस. गाईस गावांशी आलो, गावांशी आलो ना इथं बघा याई कलरची होली राहिली बाजूला, हे पाण्याची होली जोरानं उलट. हा पाण्याची होली जोरानं. या पिचकाऱ्या विचकाऱ्या कुठं चालले? कलर विल्लर, कलर विल्लर कुठे चालले? हा हे काय आजच कलर? हा हा डोक्यावर टाक ना तुझ्या, डोक्यावर टाक, टाक टाक डोक्यावर, इजे टाक, इजे टाक, इजे टाक. गाईस बघा ही होली, ही होली या ही. अरे ही कोणची पोर? या, या. कोणची पोर ही? हा ही कोणची पोर? अरे कॅमेरा मोबाईल बिबाईल काय रे ही कोणची? हा ग इकडं होली नाही इकडं जुगल. नुसतं आंबलं, नुसतं आंबलं. <laughs> येले भैया. हे जयेंद्र शेठ, अरे द्या ना होलीचा पोत. <laughs> ये येवा आले. ए एला बघा, एला बघा.
ए, तुम्ही होलीला आले का खायला आल्या? हा के जण्या का, चला झोपू, उद्या ना लवकर उठू ना निघू. अरे कवरी फाटी बिटी आणल्या. पत्रा काली व्हायची वाली आता ना होणार ना पत्रा कर एले बेंडवाले एले एले बेंड रे एले. जला भांडण, जला भांडण, जला भांडण.
सकाळी कलर खेळायला तुम्ही आता 12 वाजता काय जागे.
हो सुमऱ्या ना आता कोणीच नाही घाली का? एकदा जा ना, एकदा अंगावर जा, अंगावर जा यांच्या. जा जा, एकदा अंगावर जा.
हो साहेब.
एकदा जा ना, एकदा जा. जण्या का, एकदा जा, एकदा जा.
एक दानू केले
एकदा, एकदा, एकदा.
केव्हा आलती?
चाललं चाललं, पोलीस चाललाय ते का? धरा ना पकडा.
ए, ने लवकर. ए, बांगडा आले. ए, ए, राजा, राजा. ए, ए, राजाच्या अंगावर टाक, राजाच्या. ये जोर, ये जोर, ये हाणामारी, ये हाणामारी. जुगलबंदी, जुगलबंदी. कोचकलं वाटतं कोणला कोणला.
फायनली गाईज, धुलिवंदन चालू झाला, होली संपली आता आणि धुलिवंदनच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर चला, आता मी चाललो घरी. घरी जाऊन लगेच ब्लॉग एडिट करायचा. ब्लॉग एडिट करायचा ना लगेच सकाळी टाकून द्यायचा. सकाळचे कोण बघतील का नाही बघतील त्या काही माहिती नाही, पण जबरदस्त ब्लॉग झाला. वाटलं नव्हतं आवरा भारी होल. कसे गावांची पोरं पिशव्या फोडतान दबा दब दबा दब, आणि जस्ट भांडणं पण झालती आता. <laughs> मित्रामित्रांचीच भांडणं झालती. मरू दे, कोणची भांडणं हो की काही हो, आपला आपण झाला होली जळली आणि आता आपण चाललो आपल्या घरी. तर चला, ब्लॉग इथेच एंड करूया आपण. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आगरी, जय कोळी.